तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जात आहे, ज्यामध्ये इंग्लंड 2-1ने आघाडीवर आहे. तर पाचवा कसोटी सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार याचाच आढावा आज आपण आपल्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, अँडरसन तेंडुलकर मालिकेतील चौथी कसोटी खूपच रोमांचक झाली, जी अखेर अनिर्णित राहिली. त्यामुळे मालिका आणखी रंगतदार झाली आहे. आता दोन्ही देश 31 जुलैपासून पाचवी कसोटी खेळणार आहेत. इंग्लंडने कसोटी मालिकेतील पहिला सामना 5 विकेटने जिंकला. त्यानंतर टीम इंडियाने जोरदार प्रत्युत्तर देत दुसरा सामना 336 धावांनी जिंकला. इंग्लंडने तिसरा कसोटी सामना 22 धावांच्या जवळच्या फरकाने जिंकून मालिकेत 2-1 अशी आघाडी घेतली. त्यानंतर चौथा कसोटी सामना अनिर्णित राहिला. त्यानंतर आता पाचवा कसोटी the oval London येथे 31 जुलैपासून आयोजित करण्यात आला आहे. हा सामना चाहत्यांना स्पोर्ट नेटवर्कवर तसेच मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर पाहता येईल. सामना भारतीय वेळेनुसार 3:30 वाजता सुरू होईल. तर मित्रांनो, शेवटचा आणि निर्णायक कसोटी सामना कोण जिंकेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.